धुळे तालुक्यातील आनंदखेडे येथील राहणारे शेतकरी पितांबर फकीरा पाटील यांच्या शेतातील गाय गोठ्यात पहाटे 3 वाजेच्या सुमारास अचानकपणे शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची घटना घडली. या घटनेमध्ये शेडमधील 7 पालू आणि 10 म्हशी भाजल्यानं गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती सालदारानं शेतकरी पितांबर पाटील यांना मोबाईलवर दिली. घटनास्थळी जिल्हा परिषदेच्या माजी कृषी आणि पशुसंवर्धन सभापती संग्राम पाटील यांना शेतकरी पाटील यांनी कळवले असता जिल्हाधिकारी जितेंद्र बापळकर, तहसीलदार अरुण शेवाळे यांना फोनवरून माहिती दिली असून तात्काळ घटनास्थळी जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी डॉक्टर SD Nikam हे त्यांच्या पथकासह दाखल झाले. या ठिकाणी शेडचं पूर्णपणे जळून राख झालेली असून शेतातील साहित्य 6 पोते गहू, मका, 8 पोते ढेप जळून खाक झाले. आगीमुळे म्हशींचे डोळे आणि अंगावरचे कातडे भाजले गेले आणि पायांना देखील जखमा झालेल्या आहेत. यामध्ये जवळपास 5 ते 6 म्हशी या मरणाच्या अवस्थेत असून या सर्व म्हशी गर्भधारक झालेल्या आहेत. दरम्यान एका म्हशीची किंमत जवळपास 1 ते 1.25 लाख रुपये असून असे एकूण 30 ते 35 लाखांचं नुकसान या शेतकऱ्याचं झालंय.
4/2025 रोजी मौजे आनंदखेडा, तालुका जिल्हा धुळे येथे पितांबर फकीरा पाटील यांच्या गोठ्याला आग लागून साधारण 7 पारडे मृत पावले आहेत आणि 10 म्हशी आगीच्या याच्यात होरपळलेल्या आहेत. त्या साधारण 80 ते 90% भाजलेल्या आहेत म्हशीसुद्धा. आम्ही स्थळ पाहणीसाठी सकाळी मी स्वतः जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर संदीप निकम सर्व टीमसह सकाळी 5:30 वाजता तिथे पोहोचलो. ज्या म्हशी होरपळलेल्या होत्या आगीत त्यांना आम्ही ट्रीटमेंट केली, प्रथम उपचार केले. त्याच्यानंतर आमची धुळ्याची जिल्हा पशु चिकित्सालयाची टीम पण आली, ॲम्ब्युलन्स पण होती. आम्ही ज्या म्हशी आजारी पडलेल्या होत्या किंवा होरपळलेल्या होत्या आगीत त्यांना ट्रीटमेंट पण केलेली आहे. पण साधारण त्या 80 ते 90% त्या म्हशी भाजलेल्या आहेत. त्यांचीही वाचण्याची शक्यता साधारण फारच कमी आहे. आणि ते जे शेतकरी आहेत पितांबर फकीरा पाटील यांचं साधारण एक अंदाजाने जर बघितलं आपण तर 30 ते 35 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.